तर हे बघा, जेवणासाठी स्नेहाने मस्तपैकी चपाती बनवलेली आहे आणि भेंडी आहे.
पास कहीं रुकना करना वो भी दिखा देंगे, होटल वगैरह धर्मशाला वगैरह।
ते रिक्षा बघा कशा आहेत <laughs> मध्य प्रदेशच्या.
हा, एकदम टमटम.
आपलं फक्त कलर वेगळा आहे, आपलं ब्लॅक. जय श्री महाकाल. काय ना सानू? नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, दुपारचे वाजले तीन आणि आता स्नेहा काहीतरी आम्हाला जेवायला बनवते.
हो,
आणि हां, जसं तुम्हाला आता टायटलवरनं समजलंच असेल तर आता आपण फायनली फिरायला चाललो आहोत आणि संध्याकाळची ट्रेन आहे ना, सातची ट्रेन आहे.
सातची ट्रेन. हो, आता आपण काहीतरी जेवायला बनवूया स्वतःसाठी आणि मग टिफिनसाठी पण मी काहीतरी रेडी करते.
हां, तर चला कंटिन्यू राहा. घरामध्ये पसारा बघा किती, इथे बॅग, इथे बॅग, इथे सानू, इथे सोफा, इथे बॅग, इथे बॅग आणि ते कपडे सर्व. तर आता हे सर्व आम्हाला एकदम सेट करायचं आहे ना ते सर्व, आणि आम्हाला जायचं आहे ट्रिपला. तर हे बघा, आपण कालच आपण डीमार्ट मधनं बॅग घेतली होती ना स्नेहा, एकदम बरोबर, एकदम आपलं सामान जाईल पूर्ण ना.
हो, साईज बरोबर आहे ना? परफेक्ट.
तर चला आता मी मस्तपैकी पॅकिंग करून घेते, तोपर्यंत स्नेहा जेवण बनवून घेईल ना.
बघा आता फायनली आमची बॅग पॅक झालेली आहे आणि इथे बघा तरी मी थोडा थोडा पसारा क्लीन केला आहे. आता जाता जाता सगळं करत जाऊ ना.
हा, मस्त ना बॅग मिळाली आपल्याला, एकदम परफेक्ट.
सगळं करा. हा, एकदम भारी. तिघांचे पण कपडे झाले बघा मस्त. लॉक पण टाकून जातात.
सानू कशी घेऊन जाशील
आशीर्वाद.
ते?
हो, हे बघा, हे सानूने किती पसारा केला कारण इथे आता बॅग पण भरायचे माझे मेकअप बिकअपचं सामान.
चला आता मस्तपैकी आम्ही पॅकिंग केलेली आहे, अजून आम्हाला रेडी पण व्हायचं आहे ना सानू.
हा, आम्ही तर कसंच खेळणार आवडते.
हा, तर आता आम्ही स्नेहा काहीतरी आपल्याला जेवायला बनवते, ते जेवूया. काय काय बनवतेस?
आता सध्यासाठी मला चपाती आणि लोणचं खाऊया कारण टाइम झालेला आहे, मग टिफिन रेडी कर.
Okay okay done. तर हे बघा, आम्ही ही एक छोटीवाली एक मी बॅग घेतली होती, तुम्ही डीमार्टमध्ये बघितलं असणार, मस्त तीनशे रुपयाची मिळाली. तर ही मी कशासाठी घेतलंय, जेव्हा आपण तिकडे जाणार ना, कॅमेरा वगैरे, छोटे छोटे एक्सेसरीज, चार्जर वगैरे याच्यामध्ये ठेवणार, पॉकेट वगैरे ना सानू.
आपली कॅमेरी. हा, माझे मम्मी पप्पा चाय पिणार आहे.
हा, चायसाठी. बघा, आम्हाला ट्रेनचा चाय आवडत नाही, कारण ट्रेनचा चाय असं वाटते का गरम नुसतं पाणी करून देतात ना स्नेहा, पावडर टाकून, म्हणून तर आम्ही ही बॉटल घेतली.
अजून
तर याच्यामध्ये आम्ही चाय घेऊन जाणार आहोत थर्मासमध्ये, आणि या बॅगमध्ये कॅमेरा वगैरे, पैसे वगैरे इथे याच्यामध्ये एकदम इझिली राहू शकतात आपला. तर फायनली आता आम्ही निघालोय. बघा, स्नेहाने मस्तपैकी घर साफ वगैरे केलेलं आहे आणि सानू पण खुश आहे ना सानू.
हम्म.
तर हे बघा, इथे आम्ही बॅगमध्ये सर्व सामान भरलेलं आहे आणि बघा या साईडला आम्ही जेवण वगैरे घेतलेलं आहे आणि पाणी पण घेतलेलं आहे.
जेवण.
पाणी काय ऍक्च्युली आम्ही घेतलं माहिती आहे का, कारण ट्रेन मधलं पाणी ना बरोबर नसतो, बिसलरी मिळते पण बरोबर नसतो.
हो, आणि बिसलेरी असते पण टेस्ट थोडी वेगळी असते, ते आपल्याला सूट नाही होत. आणि आपण आता ट्रॅव्हल करायचं बोललं सर्दी खोकला हे झालंच नाही पाहिजे. तसं आपण मेडिसिन सगळं घेतलेलं आहे ऑलरेडी, पण तरी पण नाही ते सूटच नाही होत आपल्याला.
हा हा, आणि जो इथला ट्रेनमध्ये जी बिसलरी मिळते ना, जेव्हा थंड असते ना तेव्हा आपल्याला चांगलं वाटते, पण जेव्हा ती गरम होते ना तेव्हा एकदम बेकार पाणी लागते, कारण आम्ही ट्रॅव्हल केलेले आहे, आम्हाला माहिती आहे.
बरं वाटतं. हो. आणि आपण थंड पाणी पितच नाही. हा, आणि आम्ही थंड पाणी पितच नाही, फ्रीजमध्ये पण बॉटल नसतात. तर आपण आपल्या घरातलं साधा पाणी घेतलं बिसलेरीचं.
हा
आणि किचन पण बघा एकदम क्लीन करून ठेवलेलं आहे.
हा हे बघा किचन पण मस्त, हा एकदम क्लीन करून घेतलेलं आहे.
फक्त एक पिशवी आहे ती क्लीन उचलायचं आहे.
तर चला आता कंटिन्यू, आता जाऊया. आता ओला बुक केलेली आहे आपण ना स्नेहा, तर आता ओला बुक वगैरे केलेली आहे मी, आता पाच मिनिटात येणार आहे.
हो
जायचं सानू, हॅपी आहे ना?
हा हा.
आता शेवटी बघा जॅकेट राहिले ना, सानूने पण जॅकेट घातले, पूर्ण फुल झाले,
हो, कारण बॅग मध्ये अजिबात जागा नाहीये. तर हे बोललंय की घालूनच चला इथून, आता गरम होतंय.
कारण तिकडे काय थंडी वगैरे आहे का गरमी आहे का ते माहिती नाही, पण जरा थंडी असली तर त्याच्यासाठी जॅकेट घेतलेले बरे ना सानू.
हा पाहिजे. हो.
हा.
तर सानूने पण जॅकेट घातलंय, स्नेहाने पण जॅकेट घातलंय, आणि बघा मी पण जॅकेट घातलेलं आहे. तर चला आता कंटिन्यू राहा, आता आपण जाऊया डायरेक्टली स्टेशनला गेल्यावरती बोलूया. तर कंटिन्यू राहा. हा बघा हा हेमंत दादा आहे, thank you. चल दादा आरामात जा.
Thank you thank you.
जय महाकाल. जय महाकाल.
Phone माझा.
आता आम्ही सी एस टीला आहोत, आता ट्रेन येईल आपली. पब्लिक बघा किती आहे, भरपूर पब्लिक आहे ना स्नेहा.
हो.
आणि आता इथे आम्ही आमची ट्रेन कोणत्या प्लॅटफॉर्मला लागणार आहे ते बघतोय. तर मित्रांनो फायनली कसा विसा करून आता ट्रेनमध्ये आम्ही बसलो आहोत.
ऍक्च्युली कसं झालं माहित आहे का, आम्ही तिकीट म्हणजे बघितलंच नव्हता. मला वाटलं की आपल्याला सी एस टी वरून ट्रेन असणार आहे, पण मुंबई सेंट्रल आम्ही पहिल्यांदा इथे आलेलो आहे.
हा
आणि
आम्ही काय केलं, ओला डायरेक्ट ना बुक सी एस टीचे केले ना मुंबईची. नंतर तिथे गेल्यावरती आम्हाला समजलं का मुंबई सेंट्रल अलग आहे म्हणून.
हो.
तर पटकन तिथनं आम्ही टॅक्सी पकडली, टॅक्सीवाल्याला दोनशे रुपये दिले. पंधरा ते वीस मिनिटाचा होता अंतर. आता फायनली आलो तरी पण ट्रेन सुटण्यासाठी दहा मिनिटं होती बाकी. फायनली पोचलो आहोत आणि आता आपली इथनं आपण स्टार्ट करणार आहोत. आणि तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला आम्ही सांगू आम्ही आता आम्ही कुठे चाललो ते ना.
जर्नी. हो.
तर आता सर्व आणलेलं आहे ना, पाणी वगैरे आम्ही घरूनच आणलेलं आहे. तुम्हाला पहिलाच आम्ही सांगितलेलं आहे का ट्रेनचं आम्हाला पाणी जमत नाही. तर थोडी वेळ जेवणार पण ना आपण.
जेवणार आपण, ट्रेन स्टार्ट झाली की जेवणार.
हां तर चला कंटिन्यू राहा. सानू वरती बसले, तर ती एक सीट आहे, इथे एक सीट आहे आमची आणि तिथे एक सीट आहे ना, टोटल तीन आहेत.
मी एकटी झोपणार.
हो.
एकटी झोपणार ना सानू, एकटी झोपणार.
माझी सीट आहे.
हा कसं वाटतं सानू?
मस्त.
मस्त, सानूला आवडला.
हा.
तर फायनली मित्रांनो आता ट्रेन स्टार्ट झाली, म्हणजे निघाले.
तर आता सव्वा नऊ वाजलेत आणि आता आम्ही जेवण घेतोय.
Yum yum yum.
Yum yum yum. Sanu खूप एन्जॉय करते.
माझी फेवरेट भेंडी आहे.
हा, सानूची फेवरेट भेंडी बनवली आहे स्नेहाने ना स्नेहा? हे बघा, या जेवायला सर्वांनी. आमचं रात्रीचं जेवण ट्रिपला जाण्याच्या अगोदरचं जेवण, स्नेहाच्या हातचं जेवण.
किती छोटे चपाती आहे, क्यूट.
तर हे बघा, जेवणासाठी स्नेहाने मस्तपैकी चपाती बनवलेली आहे आणि भेंडी आहे, लोणचं आहे आणि इथे भात पण आहे. हे बघा, आम्ही ना एक्स्ट्रा आणलेला. तर इथे एक दादा बसले. दादा कुठून आले तुम्ही? मुंबईवरनं. मुंबईमध्ये जॉब करता. आता कुठे गावी चाललेत का?
भाई के पास जाता है.
अच्छा अच्छा, भावाजवळ चाललेले आहेत. तर दादा पण मस्तपैकी आमच्यासोबत आता जेवतात, एन्जॉय करा.
Thank you.
आणि आम्ही एक्स्ट्रा डबा आणलेला, तर आपल्यासोबत दादा आहे, तर दादाला दिला.
आपल्याला वाटलेलं हा कोण ना कोण आजूबाजू असतील ना, बरोबर नाही वाटत ते, आपण एक्स्ट्राच घेऊन येऊ.
हा, तर मस्त आहे बघा, तुम्ही बघताय. या मित्रांनो जेवायला. फक्त आत्ताच स्नेहाच्या हातचा, मग नंतर सात ते आठ दिवस बाहेरचा खायचं आपल्याला.
सगळं व्हेज.
सानू झालं जेवण? सानूचं चालू आहे. भेंडी, सानूची आवडती भेंडी.
अरे छोटा.
छोटा. रात्रीचे ना सव्वा अकरा वाजले ते बघा, आणि आता ट्रेन वापीला पोचलेली आहे. आणि बघा सानूला काही झोप काही येत नाही.
ती नुसती मस्ती करते, झोपू पण नाही देत ना जानू.
<laughs> चाय पियाचं का?
पिऊया दोघं पण.
तर आम्ही घरून ना चाय आणलेला आहे.
चाय म्हणा पण.
तू कधी पिते चहा?
चाय म्हणा, पण तू कधी चाय?
चाय म्हणा द्या.
आता मुद्दाम म्हणून.
सानू एन्जॉय कर. आपका नाम क्या नाम है?
मयंक.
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 मयंक, अच्छा, thank you.
ठीक आहे, तुला पाहिजे?
तर चाय घेतोय आम्ही. रात्रीचे सव्वा अकरा वाज साडे अकरा वाजलेत ना.
साडे अकरा वाजले.
मला काही सवय नाही चाय पियाची. चाय पियाची स्नेहाला सवय आहे, पण कसं आहे, मला आता एडिटिंग करायची आहे व्हिडिओ, आणि आपली कुठली शॉपिंगची व्हिडिओ एडिटिंग करतोय मी आता, म्हणजे थोड्या वेळात करणार आहे. ॲक्च्युली मी ना रात्री काही व्हिडिओ एडिटिंग करायसाठी घेतलेली आहे, ठेवलेली आहे माहिती आहे का? तर रात्रीचा प्रवास आहे, कोणाला कोणाला जागा राहायला पाहिजे. कज कदाचित मला वाटलं का स्नेहा झोपू शकते ना, तर दोघांना ना एकाने तरी जागा राहायला पाहिजे, म्हणून मी व्हिडिओ एडिटिंग बाकी ठेवलेली आहे, जेणेकरून मी रात्रभर व्हिडिओ एडिटिंग करू शकतोय ना स्नेहा. तर या चाय पियाला सर्वांनी.
हा, गरम गरम चाय, बाहेरून थंडी लागते आणि गरम गरम चाय मस्त वाटते. आता सकाळचे सहा वाजलेत आणि अजून दोन स्टेशन बाकी आहेत ना स्नेहा? अरे बघा सानू बघा तिथे झोपले मस्तपैकी, स्नेहा पण उठलेली आहे.
हा,
अजून किती टाइम लागेल तरी पण आपल्याला?
आता एक दीड तास लागेल.
दीड तास लागेल ना? दीड तासानंतर स्टेशन.
हम्म.
तर मी सकाळी किती वाजता,
तीन साडेतीन.
साडेतीनला झोपलो ना, मग नंतर स्नेहा व जागी होती.
जागी मी पण झोपलेलेच पण. हा.
झोपलेली का तू पण? मध्ये मध्ये झोपायचे. अरे बघा इकडे असं आहे माहोल, पूर्ण अशी ट्रेन भरलेली आहे दोन्ही साईडला. आता कुठलं स्टेशन आलंय?
रतलाम.
रतलाम.
बोलो चाय मसाला रखा चाय।
तर आता जस्ट चेन खेचली ना आणि ट्रेन थांबवली, तर का मोबाईल पडला म्हणून ना
मोबाईल पडला आणि बघा थांबली पण लगेच ना.
ट्रेन पण लगेच थांबली. आणि सानू पण उठली आता, लोळते तिथे. सानू. तर फायनली आता मी ट्रेनने उतरलो होतो उज्जैनला. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
कितना हो जाएगा भाई?
वो मंदिर के पास कहीं रुकना करना वो भी दिखा देंगे, होटल वगैरह धर्मशाला वगैरह की।
नहीं नहीं, होटल ऑलरेडी हम लोगों ने बुक किया है. हाँ
हाँ,
होटल कौन सी है?
हाँ, हिमालय.
सॉरी सॉरी, हिमालय हिमालय.
हाँ हाँ,
हिमालय।
पास में ही है ना उधर मंदिर.
थोड़ी लोकेशन बतला
कितना हो जाएगा फिर?
हिमालय
पचास रुपये. ओके. तर हे बघा इथे आपल्याला रिक्षावाले पण भेटलेत, म्हणजे असे विचारत असतात ना स्नेहा.
हो हो. आणि आपण पाहिजे तर यांच्याशी आता कॉन्टॅक्ट करून ठेवूया.
तर ते
जर कसं पुढे आपल्याला फिरायचं पण आहे, जर फिक्स रेटमध्ये आपण आपल्याला जमलं तर आपण करू शकतो असा.
हां हम्म. तर हे बघा सर्व टुरिस्ट उज्जैनसाठी आलेले आहेत महाकाल बाबाचा आशीर्वाद घेण्यासाठी.
हा.
बाहेर आलो होतो आता स्टेशनच्या. ते रिक्षा बघा कशा आहेत <laughs> मध्य प्रदेशच्या.
हा, एकदम टमटम.
आपलं फक्त कलर वेगळा आहे, आपला ब्लॅक आहे रिक्षाचा आणि यांचा बघा कसा कलर. बघा हा उज्जैन स्टेशन. जय श्री महाकाल. कोणता आहे रिक्षा आपला? तरी बघा ही रिक्षा आलेली आहे. चला तर आता रिक्षा आलेत, तर चला आता मस्तपैकी रिक्षामध्ये बसूया आणि जाऊया. तर आता आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि आता आपल्या लोकेशनवरती चाललो जिथे आपण हॉटेल बुक केलं आहे. आणि हॉटेल आपण ना महाकाल मंदिरच्या पाच मिनिटाच्या अंतरावरती बुक केलेलं आहे ना स्नेहा?
हो हो, कारण आम्ही विचार केला जवळ असल्यावरती कसं बरं पडेल आपल्याला लवकर मध्ये उठून आंघोळ.
हां, कारण महाकाल बाबाचा आशीर्वाद घ्यायला आलो, दर्शन घ्यायला आलो, तर येणं जाणं आता तर होणारच पाच सहा दिवस, तर त्याच्यामुळे आम्ही जवळच घेतलेलं आहे.
तेच. हो.
ही बघा, ही पण इलेक्ट्रॉनिक रिक्षा आहे.
फायनली आता आम्ही आलो ते बघा इथे हिमालयामध्ये बुकिंग आहे. हे बघा इथूनच एंट्री आहे महाकाल बाबाच्या मंदिरामध्ये जायला. हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल थोडा. नाही इलेक्ट्रॉनिक रिक्षा बघा कशा आहेत, एकदम कलर कलर अशा, म्हणजे ना एकच कलरचे नाही. आपले कसं आर टी ओ पासिंग एकच कलरची ब्लॅक कलरची असते, इथे वेगवेगळ्या सर्व. ही बघा इलेक्ट्रॉनिक, ही रेड कलरची आहे, तर ही ब्लॅक कलरची आहे, तर त्याच्या ते साईडची ग्रीन कलरची आहे. ही बघा ही ग्रे कलरची आहे. बघा हा रूम आहे आम्ही घेतलेला आहे आणि बाराशे रुपये पे केलेत एक दिवसाचे ना.
हो.
आणि तिकडे टॉयलेट बाथरूम ओके आहे ना, मंदिराच्या जवळ.
ठीक आहे, ओके. बाराशे रुपयाला. आणि कारण मंदिराचे दोन मिनिटं चालत गेलो की आपल्याला मिळलंय. म्हणजे बघा इतका म्हणजे ना कुठेच नसते. म्हणजे आम्ही ऍक्च्युली यांना फोन, दादानी आपल्याला नंबर दिलेला, प्रसाद दादानी, बरोबर ना, त्यांच्या थ्रूनी झालंय म्हणून पण असेल.
हा हा. तर हे बघा आता आम्ही रूम मध्ये आहोत सानू बघा, आणि रूम बघा कसा छोटासा आहे पण छान आहे ना.
हो.
हे बघा आपण जास्त काही रूम मध्ये तर राहणार नाही, जास्त आपण एक्सप्लोर करायला बाहेर जाणार आहोत.
बाहेरच एक्सप्लोर हो हो, म्हणजे आपण जास्त कुठून असं उठून रेडी होऊन निघायला नाही लागणार.
खूप छान आहे म्हणजे.
असं म्हणजे बोलतात ना, ले जर आपण लांब घेतला असता ऑटो बघ हे कर, मग तेवढे सकाळचे असं आहे.
हम्म, हम्म.
इथून आपण जर भस्म आरती जरी अटेंड करायची तर इथून लगेच उठून गेलो, रेडी होऊन पटकन मिळेल.
हा. तर फायनली आता आम्ही रूममध्ये आहोत आणि आता मस्तपैकी आंघोळ वगैरे करून घेतो. आणि सर्वात पहिले कोणकोणते आपण इथले, आता उज्जैन महाकाल नगरी म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, देवांची नगरी म्हटलं जातं.
नगरी आहे म्हणजे एवढे मंदिर आहेत ना, एवढे मंदिर आहे की तुम्ही मला वाटते अख्खा महिना जरी इथे थांबला ना, प्रत्येक जागेवरती मंदिरच मंदिर तुम्हाला बघायला मिळेल.
एवढे आणि मी एका बुकमध्ये वाचलेला, पण आता बुकमध्ये वाचलेलं का पेपरमध्ये वाचलेलं ते मला माहिती नाही, पण त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं, जर तुम्ही एक तांदळाची गोण घेऊन, आपल्या इथं माहिती आहे प्रथा आहे प्रत्येक मंदिरामध्ये थोडे थोडे तांदूळ ठेवत आहे, जर ती तुम्ही एक गोण घेऊन या शहरामध्ये फिरलात ना तुम्हाला गोण कमी पडेल, एवढे मंदिर आहेत.
हा हा, टाकते. मंदिर आहे.
म्हणून उज्जैनला मंदिराची नगरी म्हणतात. तर चला आता कंटिन्यू, आता मस्तपैकी आता आम्ही आंघोळ विंगोल करून घेतो आणि पुढे कोणकोणते मंदिर आपण एक्सप्लोर करणार आहोत ते तुम्हाला आम्ही दाखवतो. मित्रांनो फायनली आता आम्ही तिघे पण रेडी झालो. सानू मोबाईल ठेव आता, इथे आपण बाहेर आलो.
हा, तिला मी
आणि महाकाल बाबांचा आज तुम्हाला आम्ही आमच्यासोबत जो चमत्कार झालेला तो तो तुमच्यासोबत आता आम्ही शेअर करतो.
शेअर करतोय. हो.
काय झालं माहिती आहे का, आम्ही ना याच्या अगोदर इथे यायच्या अगोदर आम्ही एकदा ट्राय केला होता. ट्राय केला होता म्हणजे ना आम्ही ना तिकीट काढला होता उज्जैनचा,
तिकीट काढलं, सगळं केला आणि आम्ही म्हणजे निघा निघणारच होतो.
म्हणजे रूम वगैरे बुक वगैरे झालेलं, सर्व केलेलं.
सर्व म्हणजे दादानी रूम बुकिंग, आपल्या प्रसाद दादानी रूम बुकिंग करून ठेवलेलं आहे की तुम्ही जा आणि मस्त बिंदास सर्व दर्शन घेऊन या. आम्ही काय केला, टिफिन वगैरे रेडी केला. आम्ही शूट पण करत होतो ते पार्ट.
हा
टिफिन वगैरे रेडी केला आणि बस निघणारच होतो.
म्हणजे बॅग घेऊन निघतोय घरातून बाहेर आणि करेक्ट मेसेज आला का ट्रेन कॅन्सल झाली.
कॅन्सल झाली. हो.
आम्ही एवढं अपसेट झालो ना, आम्हाला खूप वाईट वाटलं का म्हणजे आमचं एक स्वप्न होता.
मी तर इतका म्हणजे किती रडत होते माहित आहे ना, मला खूप रडायला आला.
हा स्नेहा तर किती रडवते, दादाने पण समजवलं काय नको आपण नेक्स्ट टाइम जाऊया.
करूया.
हां.
करूया महाकाल बाबाचं दर्शन, आता तुम्ही हे राहू दे म्हणून सेट होते.
हां. काय होते ते चांगल्यासाठी होते. दादानी मला समजवलं आणि खरंच त्या गो- दादा जसं बोलले तसंच मी फोन ओपन केला, न्यूज वगैरे आले की इथे उज्जैनमध्ये खूप बोलतात ना पूर आलेला, महापूर झालेला.
हा, महापूर म्हणजे ती शिप्रा नदी ना.
म्हणजे एवढा भरलेला ना की जी नदी हा शिप्रा नदी आहे, तिथे पण मंदिर आहे, ते सर्व रामघाट वगैरे पूर्ण भरलेलं आणि महाकालचे सु- सुद्धा म्हणजे आपण दर्शन करायला देत नव्हते त्या टाइम.
तर बघा यालाच चमत्कार बोलतात. तर महाकाल बाबांचं म्हणणं असं होता का तुम्ही जिथे आहात ना तिथे सेफ आहात मुंबईमध्ये, तर माझ्या इथे येऊन फसू नका.
हा. हा. फसू नका.
तर तिथले तिथे आमची ट्रेन कॅन्सल.
बरोबर.
हे बघा, हे तर आम्हाला चमत्कारच वाटतंय.
हा. हो.
तुम्हाला काय वाटतंय नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
नाही, खरंच चमत्कारच होता. आणि तुम्ही विचार करा, तेव्हा आमच्याकडे खरंच इतके म्हणजे म्हणजे कमीत कमी पाच ते सात हजार रुपये होते. पण दादा काय बोलले, जा बिंदास तुम्ही, तेवढ्या याच्यात होऊन जाईल.
हम्म. हा
आम्ही तेवढ्या याच्यातच निघणार होतो. आम्हाला काय वाटलं फक्त दर्शन घ्यायचं आणि यायचंय. पण आता तीन ते चार महिन्यानंतर बाबांनी एवढा चांगला आम्हाला हे केलाय की आम्ही आता स्वतःहून आलोय. म्हणजे बाबांनी बोलवलेलंच आहे आणि आपण दर्शन पण खूप सुंदर घेणार आहोत.
हा. आणि तुम्हालाही चांगलं माहिती असेल, जोपर्यंत बाबांची मर्जी नसेल इथे तुम्हाला बोलवायची तोपर्यंत तुम्ही येऊ शकत नाही.
हो. येऊ नाही शकत, बरोबर.
म्हणजे या उज्जैन नगरीमध्ये त्यांच्या मर्जीशिवाय तुम्ही येऊ पण नाही शकत आणि जाऊ पण नाही शकत.
नाही शकत आणि जाऊ पण नाही शकत, बरोबर.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवलं आम्ही आमचा ट्रेनचा प्रवास. मग नंतर आम्ही उज्जैनमध्ये आलोत महाकाल बाबांचं दर्शन क- करण्यासाठी. आता मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोत. आता पुढचा आम्ही ब्लॉग शूट करू, जे जे आम्हाला दर्शन घ्यायचं ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील ना.
ब्लॉग शूट कर. हा. हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.